जय भीम मुख्यमंत्री साहेब, मी कविता दिलीप चौथमल, राहणार Powai Filterpada, Mateshwari urban transport solution private limited या ठेकेदारामार्फत चालवणाऱ्या बसगाड्यांवरती मी बसवाहक या पदावर गेल्या तीन वर्षापासून कार्यरत आहे. अ, माझी प्रसूतीची रजा अ, चालू होती. ती अ, रजा माझी संपल्यावरती मी माजास आगार येथे ड्युटी जॉईन करून घेण्या अ, घेण्यासाठी अनिकेत डेपो मॅनेजर अनिकेत शिंदे यांना जाऊन भेटले आणि सांगितले, सर माझी सहा महिने सहा महिन्याची सुट्टी संपली आहे, मला आता ड्युटी जॉईन करून घ्या. ते मला बोलले, आता तुझी प्रसूतीची प्रसूती झाली आहे, मला तुझ्या कामाची काही गरज नाही, काही गरज नाही. तसंही मी प्रसूती झालेल्या स्त्रियांना कामावरती घेत नाही किंवा माझ्या आगावर आगारावरती रुजू करून घेत नाही. तुला कामाची एवढीच हौस आहे तर तू वडाळा ऑफिस येथे जाऊन गिरीश वाजपेयी यांना भेट. मी वडाळा ऑफिस येथे गेले, गिरीश वाजपेयी यांना भेटले. ते मला म्हणाले की मी मला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आणून दे ई एस आय सीचं, मी तुला अ, कामावरती जॉईन करून घेतो. मी बोलले ठीक आहे. मी ई एस आय सीच्या डॉक्टरांकडे गेले आणि त्यांना सांगितलं की सर मला ई एस आय सीचं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हवं आहे, अ, त्याशिवाय मला कामावरती जॉईन करून घेत नाही. ई एस आय सीच्या डॉक्टरांनी मला सांगितलं की ई एस आय सीचं सर्टिफिकेट प्रसूती झाल्यावर कुठल्याही स्त्रीला दिले जात नाही. मला वाटलं की हे मला डॉक्टर टाळाटाळी करत आहे, म्हणून मी त्यांच्या अधिकाऱ्यांकडे गेले आणि सा-, त्यांना सांगितलं की सर मला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हवं आहे आणि कुठलाही ई एस आय सीचा ई एस आय सीचा डॉक्टर पण मला फिटनेस सर्टिफिकेट नाही. तर मला ते म्हणाले की कुठल्याही प्रसूती झालेल्या लेडीजला फिटनेस सर्टिफिकेट दिले जात नाही, हे तुमच्या सरांना माहित नाहीये का? नसेल माहित तर मला कॉल लावून द्या, मी त्यांच्याशी कॉलवरती बोलतो. गिरीश वाजपेयी यांना मी कॉल लावून दिला. त्या अधिकाऱ्यांचं गिरीश वाजपेयी यांच्याशी बोलणं झालं. ते अधिकारी म्हणाले की कुठल्याही स्त्रीला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट दिले जात नाही. मग मी तिथून परत सरांकडे आले आणि सांगितलं, सर मला मेड-, मेडिकल फिटनेस मला भेटत नाही आणि ते मला काही कामावर रुजू करून घेत नाही. तर मुख्यमंत्री साहेब मला सांगा, आई होणं हा गुन्हा आहे का? मग चार महिने झाले मी फेरफटका मारते, वडाळा ऑफिस येथे जाते, त्या साहेबांना भेटते, गिरीश वाजपेयी या-, यांना, आणि सांगते की सर मला आता तरी कामावरती रुजू करून घ्या, माझी हालाकीची परिस्थिती खूप वाईट चालू आहे. तरी पण मला हे कुठलाही उत्तर देत नाही, कुठलीही दाद घेत नाही. मला मुख्यमंत्री साहेब, माझ्या हालाकीची परिस्थिती एवढी खराब चालू आहे की माझा चार महिन्याचं घर भाडं, मुलीच्या शाळेची फीस, हे सगळं बाकी आहे द्यायचं, पेंडिंग आहे. तर हे लोक कामावरतीच घेणार नाही, तर मी पुढे कसं काय करू? दिवाळी सण आला आहे, घरामध्ये माझ्या राशन पाणी नाही, दोन वेळचं अन्न कसं कसं शिजवते. कामावर रुजू करून योग्य तो न्याय मिळवून द्या. मी तुमच्याकडे खूप खूप रिक्वेस्ट करते. तुम्ही लाडकी बहीण बोलता ना, तर ह्या लाडक्या बहिणीसाठी मला योग्य तो न्याय मिळवून द्या.